अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत, तेची सर्व अर्थ स्वामी समर्थ व्रत जयंती. स्वाहा. त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी झाली श्रीजवळी. स्वाहा. दर्शनेच्छा उत्कटी चित्ती, खडी साखर घेऊन हाती, गर्दी माझी प्रवेश पडले होते भूतळी. उठून या काय केली लीला एक विचित्र. स्वाहा. सर्व वृक्षांशी आलिंगन दिले त्यांनी प्रेम करून, बाळाप्पावरचे प्रेम देशाकृतीने लाविले. स्वाहा. स्वाहा. प्रातःकाळी उठून संगमावरी स्नान करुनी, जप ध्यान आटपोनी मागुती येती गावात. स्वाहा. सेवे.